कल्पना अरुण दीक्षित, मी राहणार विश्वनगर. आम्हाला पाण्याची समस्या आहे. सकाळी 7 वाजता पाणी पाहिजे आणि पाणी 1 तास अजिबात येत नाही आमच्याकडे. फक्त 25 मिनटंच येतं पाणी आणि पावसाळ्यात तर खूप गढूळ पाणी येतं, लाल, एकदम लाल भडक, प्यावंसं पण वाटत नाही, एकदम माती माती पाणी येतं. आम्हाला 1 तास तरी पाणी हवं आहे आणि प्रेशर अजिबात पाण्याला नाही.
माझं नाव लता काशीनाथ गायकवाड बरं का. पंचशील नगरमध्ये मी राहणार. माझ्या सुना सर्व्हिसला आहे. आज आता कालपासून 1 तारखेपासून 2 तारखेपर्यंत जसं पाणी आलं तसं रोज जर आलं तर आमची मग नंतर तुमच्याजवळ काही तक्रार नाही. पण येऊन एवढी दखल घ्यावी तुम्ही की आज आलं आहे, पण आता 4 दिवसानंतर तुम्ही बोलणार का परत दुपारी सोडू, मग 4 वाजता सोडू, मग 5 वाजता सोडू. आम्हाला नाही बसायला भेटत, ना आराम भेटत, नाही काय होत. आम्ही वयस्कर बाया आहेत. आता एवढी वर्ष आम्ही गावामध्ये जवळजवळ 54 वर्ष ह्या पंचशील नगरमध्ये आम्ही काढले, पण आता ह्या वर्षी जे आमचे हाल व्हायला लागले असे कधीच झाले नव्हते. पाण्याचा खूपच आम्हाला त्रास आहे. तर तुम्ही एवढं समजून घेऊन आमच्या गावाकडे राऊंड मारून बघावा, सगळ्यांची दखल घ्यावावी आणि एकजुटीने जी साखळी केलेली आंदोलन यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे वयस्कर लेडीजांचा.
नमस्कार, मी सौ निशा सचिन कानिटकर, गुंडगे गावामध्ये राहते. मला फक्त नगरपालिकेला एवढंच विचारायचं आहे की हा जो पाणी प्रश्न आहे हा तुम्ही कधी सोडवणार? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा जो पाणी येतो तो आम्हाला फिल्टर होऊन येतो का? स्वच्छ असं पाणी नाही आहे. मग सामान्य नागरिकांनी स्वच्छ पाणी पिण्याचा अधिकार नाही आहे का सामान्य माणसांना? आणि दुसरं म्हणजे नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते आजपर्यंत एकदा तरी टाकीवर गेलेत का बघायला, काय स्वच्छता आहे की नाही त्या पाण्याची? बस. आणि याच्या पुढेही आता पाणी वेळेवर यावं हीच आमची नगरपालिकेकडे एक विनंती आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट भावना विशाल पवार, गुंडगे. पाण्याची समस्या खूप आहे आणि वर्ष 1.5 वर्ष झाला नगरपालिकेत निवेदन देऊन किंवा मोर्चा नेऊन किती वर्ष झाले, 2 वर्ष झाले मोर्चा पण नेला होता, काही कोणी लक्ष देत नाही. आणि अधिकारी, त्या अधिकाऱ्यांना घेऊन तर मी विश्वनगरपासून सर्वांचे प्रॉब्लेम सांगितलेत. फक्त अधिकारी येतात, बघतात आणि जातात. उद्या करतो आम्ही, परवा करतो, पण काही फरक नाही पडत. ना पाण्याच्या प्रेशरमध्ये फरक पडत, ना वेळेमध्ये फरक पडत. म्हणजे अधिकारी लक्षच देत नाही. फक्त ते त्यांचे पगार घेतात, येतात, खुर्चीत बसतात, पगार घेतात आणि जातात. मग अशा अधिकाऱ्यांना निलंबित केलेलंच बरं आहे. मग त्यापेक्षा म्हणून नगरपालिकेने जरा लक्ष द्यावं की महिलांचे खूप प्रॉब्लेम आहेत. पाणी वेळेवर येत नाही आणि जे जे काही पाणी येतं ते खूप गाळ असतं त्या पाण्यामध्ये, म्हणजे ते प्रदूषित असतं. असं फिल्टर होऊन पाणी येतच नाही.
आणि महिलांना खूप प्रॉब्लेम असतो, जॉबला जातात, कोणी शाळेत मुलांना घेऊन जातात आणि ह्या पाणी कधीही येतं की एकच वेळ फिक्स नाही, कधी 12ला येतं, कधी 2ला येतं, कधी 4ला येतं. महिलांनी दिवसभर पाण्यासाठी घरातच बसावं का? नोकरी करू नये किंवा घराबाहेर पडू नये का महिलांनी पाण्यासाठी? नगरपालिकेने जर लक्ष दिलं नाही तर या महिला सर्व रस्त्यावर उतरतील आणि तीव्र आंदोलन करू आम्ही. आणि आजही सांगतो की अजून सीओ साहेबांनी की जर महिलांच्या प्रश्नांकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन उभे करू.